जय श्री स्वामी समर्थ. कधीही कुणालाही कमी लेखू नका, कारण तो ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपल्याला पोचायला वेळ नाही लागू शकत. वेळ कधी कुणाच्या सोबत नसते, म्हणून दुसऱ्याला कमी लेखण्या अगोदर थोडा विचार करा. त्यावरूनच मी तुम्हाला आज एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. एक पंडित होता. तो स्वतःला खूप विद्वान समजे. एके दिवशी त्याच्या मनात विचार आला, आपण राज दरबारात जाऊ आणि शास्त्रार्थ करू आणि पुरोहिताला हरवू. त्यामुळं राजाला आपल्या विद्येची कल्पना होईल आणि तो आपल्याला मोठं बक्षीस देईल. असा विचार करून तो ठरवून दुसऱ्या दिवशी राजदरबारात जातो. राजदरबारात जाऊन तो राजपुरोहिताला आव्हान करतो. राजपुरोहित ते आव्हान स्वीकारतो. राजपुरोहित त्याला आधी प्रश्न विचारायला सांगतो. मग पंडित त्याला प्रश्न विचारतो. पाच मी पाच मी आणि पाच न मी आणि पाच न शी याचा अर्थ सांग. प्रश्न ऐकून पुरोहित गडबडला. त्याला तो प्रश्न समजला नाही. राजाच्या प्रतिष्ठेसाठी त्याने सात दिवसाची मुदत मागितली. राजाने त्याला सात दिवसाची मुदत दिली, पण राजाने त्याला सांगितलं, सात दिवसात जर तू हे उत्तर नाही दिलंस तर तुला मृत्यूदंड दिला जाईल. राजपुरोहित घरी गेला. त्या प्रश्नावर विचार करू लागला. मोठमोठ्या विद्वानाला त्याने विचारलं, पण त्याचं उत्तर कुणालाही आलं नाही. पुरोहितची विचार करण्याची क्षमता संपली. त्याला वाटलं आता आपल्याला मृत्यूदंड होणार. घाबरून राजपुरोहितने गाव सोडून जाण्याचा विचार केला. मग राजपुरोहित चालत चालत गाव सोडून निघून जातो. गावाबाहेर जातो. तो चालून चालून थकलेला असतो. गावाबाहेरच एक झोपडी होती. त्या झोपडीच्या मागे तो बसतो. योगायोगाने ती झोपडी होती पंडिताची. पंडित आपल्या बायकोशी बोलत होता. मी जे प्रश्न विचारले आहेत त्या प्रश्नाचं उत्तर राजपुरोहितला कधी येणार नाही. पंडित आपल्या बायकोला उत्तर सांगत होता. पंधरा तिथीमध्ये पाच तिथी अशा असतात की त्याच्या पुढे मी हा प्रत्यय लागतो. पंचमी, सप्तमी, षष्टमी, नवमी, दशमी. तसंच पाच तिथी अशा असतात की त्याच्यामध्ये शी हा प्रत्यय लागतो. एकादशी, दुवादशी, त्रियादशी, चतुर्दशी आणि पूर्णमासी. आणि पाच तिथीमध्ये मीही लागत नाही आणि शी हाही प्रत्यय लागत नाही. प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी आणि षष्ठी. याचं उत्तर बघ पुरोहितला कधीही येणार नाही आणि त्याला शिक्षा होणार. झोपडी मागे बसून याचं उत्तर पुरोहितने ऐकलं आणि तो दुसऱ्या दिवशी राजदरबारात गेला आणि याचं उत्तर सांगितलं आणि त्या अहंकारी पंडितला शिक्षा झाली. म्हणून सांगते, कधीही कुणाला कमी समजू नका.